कृषी प्रदर्शनाचं एक वेगळं आकर्षण म्हणजे हा गजेंद्र नावाचा रेडा.
याला दररोज खाद्य बघा पंधरा लिटर दूध आहे, एक दोन तीन किलो चपरचंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे हो. दररोज दोन हजार रुपये खर्च आहे त्याचा.
नमस्कार, धाराशिवमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धाराशिवच्या कृषी प्रदर्शनात. कृषी प्रदर्शनाचं एक वेगळं आकर्षण म्हणजे हा गजेंद्र नावाचा रेडा. तो कसा आहे, काय आहे आणि त्याच्याबद्दलची आपण आज माहिती घेणार आहोत.
हे सहा वर्षाचं आहे हो.
हां,
हां, ह्याचं नाव हिंद केसरी गजेंद्र रेडा. याला दररोज खाद्य बघा पंधरा लिटर दूध आहे, एक दोन तीन किलो चपरचंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे हो. दररोज दोन हजार रुपये खर्च आहे त्याचा. दिनक्रम सर कसं दररोज बघा सकाळपरी साडेसात लिटर दूध घालतो, संध्याकाळी साडेसात लिटर, सकाळी चपरचंड घालतो. मग बाकीचं वैरण तसलं असलं आणि दुपारी धुयाचं, आंघोळ घालतो. हाय व्यवस्था आहे हो त्याचा.
आम्ही ऐकलं की ह्याला सफरचंद पण लागतात.
होय, एक दोन तीन किलो चपरचंड घालतो दररोज.
कसं काय ते, काय विशेष?
हो नाही, ते तब्येत चांगलं राहते हो त्याचा.
हां, आणि हा फक्त बेळगावमध्ये दिसतो की दुसरीकडे कुठे पण याला तोड आहे?
होय, कायम सवय आहे त्याला. नाही, हे हिंद केसरी म्हणून पुरस्कार मिळाले आम्हाला.
हां, बर.
हां, ह्याचं नाव हिंदुस्थानात पहिला नंबर आहे हो.
आणि महाराष्ट्र आणि बेळगावमध्ये ह्याला तोड नाही म्हणून कळलं.
नाही, होय होय, कर्नाटक महाराष्ट्र जोडच नाही हो त्याला. ह्याचा जोड बघ हरियाणला, हरियाणा पंजाबला आहे हो.
ह्याची आई कसली आहे?
हिची आई बी मोठा आहे की हो. त्याचं एक लाख चाळीस हजार देऊन हरियाणा पंजाबकडनं आणलं तर हिच्या आईला.
हां हां, आणि आता ह्याची मागणी किती आहे?
हे आपल्या घरी झालं मला हो. होय, ही मागणी दीड कोटी रुपयाला मागितली हो त्याला.
अच्छा, तुमची अपेक्षा किती आहे?
होय, आम्ही काय दिलं, आमचे बी आम्ही द्याच ना, आमचे पन्नास साठ मसर आहेत घरी, घरी ठेवलं त्याला.
हां, बर.
होय, ते एकलं तर मस्त एक दोन चार कोटी ते ते हरियाणला घेऊन या म्हणाले, बघूया काय होते.
तरी आणि आता ह्याचा जो एक भाऊ आहे असं आम्हाला कळलं, काय नाव आहे त्याचं?
हिचं ब्रीड आहे, पोरगा आहे हिचं. हां, त्याचं नाव भाऊबोली म्हणा.
हां,
तिचं तिलाही पाच लाखापर्यंत मागणी आहे त्याला.
पाच लाखाची मागणी आहे त्याला.
हो, होय होय.
अशा किती प्रकारचे तयार केले तुम्ही?
आपले आहेत रेड्या बी आहेत, ते रेडा बी आहेत. ते आता पहिला रे रेडी आलं आहे त्याचं, एक पंधरा लिटर दूध द्यायला हाय ब्रीड चांगला चांगला आहे त्याचे.
हं. महाराष्ट्रामध्ये अशी कृषी प्रदर्शनं होणं गरजेचं आहे. त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना हा रेडा प्रमुख आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेला आहे.